मराठवाड्यात शिंदेंच्या शिवसेनेला एकच जागा मिळणार, संभाजीनगरची जागा भाजपकडे जाण्याची शक्यता. आत्ताची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर सर्व पक्षांकडून निवडणुकीची जोरदार तयारी केली जात आहे. महाविकास आघाडीनंतर आता महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटला नाही. संभाजीनगरमध्ये अद्याप जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. मराठवाड्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला फारशा जागा मिळालेल्या नाही. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला संभाजीनगरची जागा भाजपला मिळण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मराठवाड्यात एकूण 8 जागा मिळाल्या आहेत. त्यातील 6 जागा भाजपाला मिळणार आहेत. मराठवाड्यात शिवसेनेचे वर्चस्व अजून सुद्धा शिवसेनेला खूप कमी जागा मिळाल्या आहेत. भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा हे लोकसभा निवडणुकीपूर्वी संभाजीनगरमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. काही दिवसांपूर्वी अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सभेचे आयोजन करत जोरदार शक्ती प्रदर्शन केले होते. त्यातच आता लोकसभेची जागेसाठी भाजपकडून शिंदेंच्या शिवसेनेवर दबाव टाकला जात आहे. भाजपने केलेल्या सर्वेक्षणानुसार ही जागा भाजपासाठी अनुकूल असल्याचे सांगण्यात आले आहे. याआधी भाजपने बीड, जालना, नांदेड, लातूर या जागेवर आपलेच उमेदवार घोषित केले आहे. मराठवाड्यातील 8 पैकी 4 जागांवर तर भाजपचे उमेदवार लढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर उर्वरित हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या जागांसाठी भाजपकडून तयारी केली जात आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या शिवसेनेचा खासदार असल्याने शिवसेना आपली जागा सोडायला तयार नसल्याचे चित्र दिसत आहे. शिवसेनेची मराठवाड्यात मोठी ताकद आहे. तिथे शिवसेनेचा एक खासदार आणि 10 आमदार आहेत. तरीही शिवसेनेला मराठवाड्यात खूप कमी जागा मिळाल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील जागा वाटपावर बोलताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. भाजपचा उमेदवार असेल की शिवसेनेचा असा विचार करण्यापेक्षा हा विषय प्रतिष्ठेचा विषय करण्यापेक्षा जो जिंकून येईल त्याला जागा देण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हाच महायुतीचा फॉर्म्युला आहे, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.